भीमराया तुझ्या घराण्याला भीमराया.
काँग्रेसमधले असलेले काही जे दलाल आहे, हेच खरी congress म्हणजे BJP ची बी टीम आहे. परंतु लोक या गोष्टीला मानायला तयार नाही, म्हणून या गोष्टीवर आपण मार्गदर्शन करावं.
balasaheb ambedkar हे भाजपची बी टीम असते, ते भाजपला सहकार्य करत असते. तर बाळासाहेब आंबेडकरांचं अकोल्यातलं जे घर आहे यशवंत भवन, ते लोड बेरिंग मध्ये बांधलेलं आहे. त्यांच्या पहिल्या माळ्यावरती टीन आहे, प्लास्टिकचे हिरव्या रंगाचे टीन आहेत. balasaheb ambedkar पुण्यामध्ये ज्या फ्लॅटमध्ये राहतात तो पाटील हेरिटेज नावाचं अपार्टमेंट आहे, तिथे ते 52 नंबरच्या फ्लॅटमध्ये राहतात. त्यांच्या पत्नी प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर वयाच्या 60व्या वर्षापर्यंत कर्वे इन्स्टिट्यूट मध्ये प्राध्यापिका म्हणून नोकरी करत होत्या. राजगृह जे बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेलं आहे, स्वतःच्या पैशातून बांधलेलं आहे. त्यामध्ये मीराताई, आनंदराजजी, भीमरावजी आंबेडकर यांच्या फॅमिली राहतात. 3 फॅमिली एकत्र एका फ्लॅटमध्ये राहतात. फोर व्हीलरने बाळासाहेबांच्या जवळ त्यांचं ॲफिडेव्हिट आहे. कोणी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरून जाऊन बघा त्यांच्या संपत्तीची स्थिती, की त्यांचं कुटुंब जे चालतं ते बाळासाहेब खासदार असताना मिळणारी पेन्शन आणि अंजलीताई आंबेडकरांची पेन्शन यांच्यावर त्यांचं कुटुंब चालतं.
हो भीमराया तुझ्या घराण्याला कधी बैमान होणार.
धम्मबुद्ध विहार इथे बौद्ध संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. इथे पाहुण्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांना आम्हाला समजावून सांगितलं. सगळ्या महिलांना उपटलं, त्यांना मी आभार मानते.